देवळाली प्रवरा येथे सर्व धर्माच्या वतीने व श्री साई प्रतिष्ठानच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे नववर्षाच्या पहिल्या आठवड्यात गुरुवार दिनांक दोन ते नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान श्री साई सच्चरित्र पारायण सोहळा व भव्य कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या दहा वर्षांपासून श्री साई प्रतिष्ठान देवळाली प्रवरातील सर्वधर्मीय व देवळाली प्रवरा ग्रामस्थांच्या वतीने महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या अधिपत्याखाली साई पारायण व कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. यंदाच्या अकराव्या साई उत्सवास दोन जानेवारी रोजी सुरुवात होणार असून सांगता नऊ जानेवारी रोजी होणार आहे. गुरुवार दोन जानेवारी रोजी सकाळी सात वाजता कलशपूजन व ग्रंथपूजन होईल. त्यानंतर पारायण वाचनास सुरुवात होणार आहे. या उत्सवानिमित्त सकाळी साडेचार वाजता काकड आरती, सकाळी आठ ते बारा साई सच्चरित्र पारायण, मध्यान्ह आरती, सायंकाळी चार वाजता हरिपाठ, सायंकाळी सहा वाजता धूप आरती व त्यानंतर सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत कीर्तन, शेजा आरती व नंतर महाप्रसाद होईल. पारायण व्यासपीठ चालक गणेश महाराज मुसमाडे हे आहेत. उत्सवाच्या काळात हजारो भाविकांसाठी सकाळी नाश्ता तर दुपारी व रात्री महाप्रसादाचं अन्नदात्यांच्या सहकार्यानं आयोजन केलं आहे. कीर्तन महोत्सवानिमित्त दोन जानेवारी रोजी बाबानंद महाराज वीर, तीन जानेवारी रोजी गणेश महाराज वाघमारे ओझरकर, चार जानेवारी रोजी किशोर महाराज दिवटे जालना, पाच जानेवारी रोजी आदिनाथ महाराज शास्त्री तारकेश्वरगड, सहा जानेवारी रोजी ज्ञानेश्वर महाराज कदम आळंदी, सात जानेवारी रोजी देवीदास महाराज म्हस्के नेवासा, आठ जानेवारी रोजी पांडुरंग महाराज वावीकर यांचं कीर्तन होणार आहे. आठ जानेवारी रोजी दुपारी चार वाजता ग्रंथ मिरवणूक व सहा वाजता दीपप्रज्वलन कार्यक्रम होईल. नऊ जानेवारी रोजी सकाळी नऊ ते अकरा उद्धव महाराज मंडलिक नेवासेकर यांचं काल्याचं कीर्तन व त्यानंतर भव्य महाप्रसादाने उत्सवाची सांगता होणार आहे. तर या पारायण सोहळ्यास व कीर्तन महोत्सवास आपण सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन श्री साई प्रतिष्ठान व शहरवासियांनी केलं आहे. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ओम साईराम. देवळाली आपल्या श्री क्षेत्र देवळाली प्रवरा शहरामध्ये श्री साई प्रतिष्ठान व समस्त देवळाली प्रवरा शहरवासीय यांच्या वतीनं आयोजित श्री साई उत्सव दोन हजार पंचवीस हरिभक्तपरायण महंत उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या आधिपत्याखाली श्री साई सच्चरित्र पारायण सोहळा व तसेच भव्य कीर्तन महोत्सवाचे आयोजन शहरवासियांनी साई प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलेलं आहे. गुरुवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस ते गुरुवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये हा उत्सव साजरा होणार आहे. या उत्सवासाठी पंचक्रोशीतील सर्व भाविकांना नम्र विनंती आहे की आपण या उत्सवाचा लाभ घ्यायचा. या उत्सवामध्ये श्री साई सच्चरित्र पारायण सकाळी आठ ते बारा वाजेपर्यंत होणार. दुपारची महाप्रसादाची व्यवस्था भाविकांची करण्यात आलेली आहे. सकाळ नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच पाच वाजता हरिपाठाला सुरुवात होऊन सायंकाळी सहा वाजता बाबांच्या दुपारतीने दुपारती होईल. त्यानंतर हरिकीर्तनाला सात वाजता बरोबर सुरुवात होईल. स सात ते नऊ हरिकीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन भाविकांच्या अन्नदानातून, अन्नदात्यांच्या मदतीतून आपण दिवसातून रोज दिवसा तीन टाईम अन्नदान अन्नदात्याच्या माध्यमातून आपण करणार आहोत. दोन जानेवारी रोजी बाबानंद महाराज वीर यांची कीर्तन सेवा सात ते नऊ या वेळेमध्ये होईल. तसेच आठ तारखेला हरिभक्तपरायण गणेश महाराज वाघमारे ओझरकर यांची कीर्तन सेवा सात ते नऊ या वेळेमध्ये होईल. दिनांक चार तारखे चार जानेवारी रोजी हरिभक्तपरायण स्वर अलंकार किशोरजी महाराज दिवटे जालना यांची कीर्तन सेवा सात ते नऊ या वेळेमध्ये होईल. तसेच पाच तारखेला आपल्या परिसराचे तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांची सात ते नऊ या वेळेमध्ये कीर्तन सेवा होईल. त्यानंतर सहा जानेवारी रोजी वारकरी संप्रदायाचं भूषण हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज कदम अर्थात छोटे कदम माऊली यांची श्रवणीय अशी कीर्तन सेवा सात ते नऊ या वेळेमध्ये होणार आहे. आठ तारखेला हरिभक्तपरायण विनोद वैभव श्री पांडुरंग महाराज गिरी श्री क्षेत्र वावी यांचं जाहीर हरिकीर्तन सात ते नऊ या वेळेमध्ये होईल. तसेच या कार्यक्रमाची सांगता नऊ तारखेला सकाळी नऊ वाजता या कार्यक्रमाचे, या सोहळ्याचे ज्यांचं आधिपत्य लाभले असे महंत उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या काल्याच्या कीर्तनाने या सोहळ्याची सांगता होईल. त्यानंतर गावकऱ्यांच्या सर्व गावकऱ्यांच्या सर्व धर्मियांच्या मदतीतून आपण काल्याच्या महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. असा हा भव्य दिव्य सोहळा या देवळवल्ली शहरात आयोजित करण्याला करण्यात आलेला आहे. तरी सर्व भाविकांना या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो की आपण या दैदिप्यमान सोहळ्याचा साक्षीदार होण्यासाठी आपण देवळाली प्रवरा बाजारतळ येथे या सोहळ्यामध्ये आपण सहभागी व्हावं अशी आपणाला साई प्रतिष्ठान व तमाम देवळाली प्रवरा शहरवासियांच्या वतीनं विनम्र नम्र विनंती.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.